महाराष्ट्रामध्ये वन जमिनी, त्याचबरोबर वन खात्याच्या जमिनी असतील, गायरान जमिनी असतील, या जमिनी कसण्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील हजारो लाखो शेतकरी करतायत. त्याचबरोबर वतन जमिनी ज्या आहेत, इनाम जमिनी, त्याही या शेतकऱ्यांच्याकडून कसल्या जात आहेत. परंतु या कसलेल्या जमिनी त्यांच्या नावावर व्हाव्यात अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्र शासनाकडे राहिलेली आहे. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून यामध्ये काहीच फरक झालेला नाही आणि त्यामुळे आज किसान सभेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या साठी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल, यासमोर निदर्शने करण्याचं ठरवलेलं आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या किसान सभेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील अनेक शेतकरी जमा झालेले आहेत आणि त्यांनी आज या ठिकाणी निदर्शने केले. आपल्याबरोबर किसान सभेचे नेते आहेत कॉम्रेड उमेश देशमुख, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागणी राहिलेली आहे? गेल्या अनेक वर्षांपासूनची ही मागणी आहे.
13 मेला छत्रपती संभाजीनगरला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा जमिनीच्या हक्कासाठीचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातल्या ज्या ज्या जमिनी शेतकरी अनेक वर्षापासून कसतायत त्या जमिनी त्यांच्या मालकीच्या झाल्या पाहिजेत, अशासाठी राज्यभर सगळ्याच जमिनीच्या हक्कासाठी आंदोलन करायचं घोषणा केलेली होती. त्याप्रमाणे आज सांगली जिल्ह्यातले शेतकरी आज इनाम जमिनी या आम्ही गेल्या शेकडो वर्षापासून कसतो आहोत, परंतु त्या जमिनी आजही आमच्या नावावर नाहीत. आमची घरं त्या ठिकाणी जी बांधलेली आहेत सगळ्या जमिनी या कसणाऱ्या शेतकऱ्याच्या नावावर झाल्या पाहिजेत, ही प्रमुख मागणी घेऊन आज या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे. त्याचबरोबर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सौर ऊर्जेच्या नावाखाली गायरांचं जे अतिक्रमण आहे ते गायरान जमिनीचं अतिक्रमण काढून त्या ठिकाणचे जे रहिवासी आहे त्या रहिवाशांचं अतिक्रमण काढण्याचं भूमिका या महाराष्ट्र सरकारनं घेतलेली आहे. एका बाजूला राहती घरं पाडायची आणि दुसऱ्या बाजूला सौर ऊर्जेच्या नावाखाली कुठल्या तरी कंपनीला जागा द्यायची. सांगली जिल्ह्यामध्ये आवादा कंपनीला करार करून नाममात्र भाडेपट्ट्यावर जागा या महसूल खात्यानं महावितरणच्या माध्यमातून ही आवादा कंपनीनं दिलेली आहे. ही आवादा कंपनी सौर ऊर्जेचे प्रकल्प उभा करणार, ते त्याच्यातून फायदा घेणार आणि यांची राहती घरं जी आहेत ती राहती घरं पाडली जाणार. हा सगळा जो प्रकार आहे हा महाराष्ट्रातला थांबला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि म्हणून या आंदोलनाची या वर्षाची खरं तर सुरुवात आहे. आम्ही आता
मला सांगा, जे आता जे वेगवेगळ्या महामार्गांच्या साठी जे सरकार करून जमिनी घेतल्या जात आहेत, जबरदस्तीने घेतल्या जातात, शक्तीपीठ महामार्ग हे एक मोठं उदाहरण आहे. अगदी महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यामधून 12 जिल्ह्यामधून हा मार्ग जातोय आणि तुमची पण भूमिका ह्या संदर्भात राहिलेली आहे की आम्ही आमच्या जमिनी देणार नाही.
तोही मुद्दा या आजच्या आंदोलनामध्ये आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर ज्या जमिनी या महामार्गासाठी अधिग्रहण केल्या जात आहेत त्या जबरदस्तीनं अधिग्रहण केल्या जात आहेत. शेतकऱ्यांना त्याचा काहीही फायदा नाही. आज या महामार्गाची कोणीही मागणी केलेली नाही. कुठल्याही वारकऱ्यांना शक्तिपीठ म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की या महाराष्ट्रातली जी शक्तिस्थानं जी आहेत ती जोडण्यासाठी आम्ही हे महामार्ग करतोय. परंतु हे जे स्वप्न जे आहे हे स्वप्न पूर्ण करण्याच्यासाठी तुम्ही जर शेतकऱ्यांच्या घरादारावर जर नांगर फिरवणार असाल तर या महाराष्ट्रातला शेतकरी ते चालू देणार नाही. कसल्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द होईपर्यंत हे सगळं आंदोलन चालू राहील. त्यांच्याही जमिनीचा हक्क आहे, ते आपल्या हक्काची जमीन सोडणार नाहीत. आणि ठरवलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी सुद्धा की भविष्य काळामध्ये जर कोणता अधिकारी गावामध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भात काम करायला जर आला तर त्या गावातले शेतकरी एकत्रित येतील, त्यांचे तोंडाला काळं फासतील आणि त्यांची गावामधून धिंड काढून त्यांना गावाच्या वेशीवर आणून सोडल्याशिवाय राहणार नाही.
आजच्या या आंदोलनाबाबतचे सरकारला इशारा काय राहणार?
आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्हाधिकारी, तहसील कचेरीवर ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्यामधून सरकारला इशारा देतोय की आम्ही आज जिल्हाधिकारी कचेरीवर आंदोलन केलेलं आहे, परंतु आमचा इतिहास असा आहे की महाराष्ट्रातले 1 लाख शेतकरी आम्ही गोळा करू आणि परत एकदा या महाराष्ट्रातल्या मुख्य शहरापासून आम्ही मुंबईच्या विधानभवनावर चालत जाऊ अशा प्रकारचा इशारा आम्ही आज देतो आहोत.
आणखी एक जण आपल्याबरोबर आहेत, तेही आपली भूमिका या संदर्भातली मांडत आहेत.
गेल्या शतकानुशतकं शेतकरी देवस्थान इनामी जमिनी करत आलेले आहेत आणि त्या जमिनी एकाएकी एका रात्रीत सरकारनं त्यांना बेदखल केलेलं आहे. त्याच्यानंतर हे सरकारचं धोरण आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्या शेजारचं गुजरात आणि कर्नाटक या राज्यांनी गेल्या 25 वर्षापूर्वी जे देवस्थान जमिनी शेतकरी करत होते त्यांच्या नावावरती एक रुपया न घेता शेतकऱ्यांना शेताचं मालक केले. त्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं कायदा करून हे जे शेतकरी जमीन करत आहेत आणि अनेक वर्षापासून करत आहेत तर त्यांना लवकरात लवकर हा कायदा करून त्यांचं मालकत्व किंवा जमिनीचा ताबा त्यांच्याकडेच आहे, पण ह्या जमिनी त्यांच्या नावावर झाल्या पाहिजेत. जोपर्यंत ह्या जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर होत नाहीत तोपर्यंत आम्ही सरकारला सुट्टी देणार नाही आणि आम्ही 1 लाखाचा मोर्चा घेऊन निश्चितपणे मुंबईला जाणार आहोत. याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी आणि हा कायदा देवस्थान इनाम खालसा करून शेतकऱ्यांना मालक करण्याचा कायदा लवकरात लवकर करावा, अन्यथा तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
देवस्थान इनाम जमिनी त्या त्या खालसा करून त्या जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर करण्यात याव्यात, अन्यथा 1 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईवर धडकल्याशिवाय राहणार नाही, अशा तऱ्हेचा इशारा या निमित्तानं देण्यात आलाय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.